मग आयु
लागलं, सॉरी.
भीमा.
आज सकाळपासून मला ती चिडवायला लागली.
ये ये रे पावसा, पावसाला मुसळधार, शेत होईल हिरवेगार.
नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. अगदी सकाळी सकाळी, आणि आज टिफिन बनवण्याचं टेन्शन नाही आहे. तर म्हणजे काही जणी म्हणतील की का आज किचनमध्ये जायला सुट्टी घेतली का, तू मागे एकदा म्हटली होतीस की एक दिवस मी असा काढणार आहे की त्यामध्ये दिवसभर मी किचनमध्ये जाणारही नाही, काही बनवणारही नाही आणि आराम करणार आहे. तर तो आजचा दिवस नक्कीच नाही आहे. तो कधी येईल माहीत नाही, पण मी तसं एक दिवशी नक्की करणार आहे. कारण म्हणजे कधीतरी एकदा मला असं पूर्ण दिवस रिलॅक्स राहायचं आहे. बघूया कधी ते सत्यात उतरतं. स्त्रीलाही सुट्टी आहे आणि श्रीमान सरकारांनाही सुट्टी आहे आणि त्यामुळे मग म्हटलं की चला वॉकिंगला जाऊन येऊ. आणि कसं असतं बघा, आपण बाळ छोटं असतं त्यावेळी ठरवतो खूपदा की मला daily जायचं आहे, हे ते सगळ्या गोष्टी, आणि काही जणींना ते होतंही, स्वतःसाठी थोडासा वेळ काढणं शक्य होतं जेव्हा घरात इतर माणसं असतील बाळाला सांभाळणारी. आता आमच्यात असं आहे की म्हणजे हे ड्युटीला जातात, माझं यूट्यूबचं हे आहे, श्री त्याच्या शाळेसाठी सकाळी लवकरच जातो, आठला तर तो घराच्या बाहेर पडतो. आणि आईला म्हणजे बऱ्यापैकी आई तिला रमवते, पण आईला उठून तिला पटकन जाऊन घेणं ह्या त्या गोष्टी होत नाही, कारण अर्थात तिला पायाचा खूप त्रास आहे, ती पटकन उठणं वगैरे शक्यच नाही, म्हणजे असं धरून चालते ती. आणि मध्यंतरी ज्या काही गोष्टी घडल्या त्यामुळे खूप विकनेस आहे, पण आता बऱ्यापैकी ती रिकवर झाली आहे. दुखणं कुठलंही असू दे, आपल्या मनाची जी ताकद आहे म्हणजे will power आहे ती छान असेल ना तर कुठलाही आजार असू दे. तर आम्ही इतकं घाबरलेलो होतो ना ती ज्या म्हणजे त्रासात होती त्याला, की असं वाटायचं की आता हे कधी थांबणार की नाही, इतका जास्त त्रास होता. पण देवाच्या कृपेने, सगळ्यांच्या आशीर्वादाने ते बऱ्यापैकी कमी झालं आणि आम्ही असं म्हणतो टचवूड की ते पुन्हा अजिबात तसा त्रास तिला होऊ नये आणि त्यासाठी काळजी पण घेतो आहोतच. आणि त्यामुळे मग ती तितकं जास्त बाळाच्या मागे पळू नाही शकत. तर ती झोपली की मग या गोष्टी असं असतं. पण आज मॅडम पुन्हा आमच्या सगळ्यांच्या अगोदर उठलेल्या आहेत, कारण त्यांना खूप काम असतं आणि <laughs> आज टिफिन बनवायचं नाही तर तो जो वेळ आहे ना सकाळचा थोडासा, तर म्हटलं चला थोडंसं वॉकिंग करून येऊ. एरवी स्त्री गेल्यानंतर थोडं कधी बाळ झोपलं की मग कधी कधी मी पाऊस असला की घरातल्या घरातच वॉकिंग करते. आपल्याला कसं असतं की तितका वेळ मिळत नाही, पण जो वेळ मिळतोय तो युटिलाइज करणं हे सुद्धा बनतंच, कारण शेवटी शरीर हे सुद्धा एक म्हणूया ना की मशीन आहे आणि त्याचंसुद्धा आपल्याला बऱ्यापैकी मेंटेनन्स असतोच आणि त्यासाठी खूप गोष्टी करायला पाहिजेत ज्या आपण नाही करत, पण कधी वेळ मिळेल तेव्हा त्या करण्याचा प्रयत्न तरी केला पाहिजे. मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की मी दररोज जात नाही तर कशाला जाऊ असं नाही करायचं. तर ज्या दिवशी शक्य होतंय त्या दिवशी तरी जायचं. या वेणी मी सध्या चालतीये, पुढे बाळ मोठं झाल्यानंतर मी दररोज जाईल. आणि आत्ता पण मी जाते, पण माझा फिक्स टाईम असा नाही, म्हणजे कधी पाच वाजता कधी त्याचा हेच नाही, नियमच नाही.
हा.
आणि इकडे बघा हात दुखतोय माझा, तरी नवरा हातातला कॅमेरा घ्यायला तयार नाहीये बिचारा. खुर्चीत मस्त असा आरामात बसलेला आहे माझा गोंडस नवरा. कारण का आता तरी घ्या, हात दुखतोय माझा. चला, हाताचा माझा खूप प्रॉब्लेम झालाय, म्हणजे जेव्हापासनं ही डिलिव्हरी झाली ना तर त्याच्यात कॅल्शियम डेफिशियन्सी हा एक प्रकार असतो, त्यातनं मी सध्या जाते. खूप साऱ्या गोष्टी घडत आहेत, पण आत्ता बोलत बसलो तर वॉकिंगचा वेळ निघून जाईल आणि परत सगळं routine.
हो,
मला सांगायचं एवढंच आहे त्यानिमित्ताने की म्हणजे वेळ काढायला पाहिजे, की दररोज गेलं तरच routine आहे, किंवा मी नाही जाऊ शकत दररोज तर मग नकोच, हे असं होतं ना.
खरंय खरंय. चला,
मग आयो
उद्या भीमा
लागलं. सॉरी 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 सॉरी. हा,
का फिट्ट करू
कर, फिट फिट कर. हा बस.
बस झालं. तू काय खातेस?
चिमुडे
तू काय खातेस? आजीला बाय कर. आजी चल तू, आजी चल, आजी चल, ये ये म्हणा आजीला.
पिल्लू नाही ग. बाय पिल्लू बाय.
आजी ये म्हणा, आजी तू चल ग, ये ग म्हणा.
हा हा
बाबा गाडीवर घेऊन येतो तुला.
नाही तिकडं वर चालला का?
येते ग. हा, यांनी तर बघितलं पण नाही झाड कुठपर्यंत आलंय काय नाही ते, हे की नाही.
नाही मग नाही ग, मी इथं फिरते.
हम्म.
आता आज बघतील त्या निमित्तानं.
होय. मी इथं घरीच फिरते, पोरगा आहे घरी.
तिला असं बसू दिलं असतं तर खूप छान. तिला बाहेर बघायला मिळालं,
हा बरं ठीक आहे. हा चल.
असे बाहेर बघायला आम्हाला पाहिजे. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. आज संडे आहे म्हणून आराम.
थोडं पाय जरा मोकळं करून
बर बर. आई इथंच घरातल्या घरातच फिरते झाली.
निष्ठल वाटते बाई मला, म्हणून इथल्या इथंच असं फिरते.
हा, येतो आम्ही पटकन.
बाहेरची हवा लय फरक असतो.
तेच की, आणि बाळाला पण कधी नेण्यात येत नाही, ती घाबरायला लागलीये बाहेर.
हो, त्याला सवय सवय व्हायला पाहिजे तिला.
मग तेच की उठलेली आहेस तर म्हटलं चला. स्त्रीला घेऊन जायचं होतं आम्हाला, की तो उठलेला नाहीये.
घेऊन
तोशा शोभासोबत आम्ही चाललोय मॉर्निंग वॉकला.
हो हो.
आणि खूप साऱ्या जणांनी कमेंट केल्या डीमार्टचा व्हिडिओ गेल्यानंतर तिला थोडंसं बाहेर काढा, थोडं फिरू द्या, म्हणजे तिला सवय होऊ देत, नाहीतर ती अशीच करणार मग बाहेर चार माणसात गेलं की रडणं वगैरे. कारण तिथे डीमार्टमध्ये ती नुसती मला घाबरून मिठी मारायची, कुठे आली आहे मी असं.
हा, एवढी गर्दी बघून एक कमेंट आले ताईंची, अ, तिचे एवढे फॅन फॉलोअर्स जर भेटायला आले तर कसं करेल म्हणे.
आणि <laughs> ललतच बसेल.
नाही, तिला आपले जवळचे सगळे कळतात.
हम्म.
खूप छान रिॲक्शन.
ट्यू ट्यू. अॅनिव्हर्सरीसाठीचं जे झाड लावलं होतं ना, तर त्यानंतर हे आलेलेच नाही आहेत, कारण होतच नाही ते टाईम मॅनेजमेंट.
हम्म. हो, ही येते मॉर्निंगला जसा वेळ मिळाला तसा येते.
पण मी हां, मला जसा वेळ मिळेल, कधी स्त्री म्हणजे जायच्या अगोदर, कधी कधी स्त्री गेल्याच्या नंतर, ही झोपली की असं, म्हणजे माझ्या वेळेनुसार मी येते, एक तर सकाळच्या सत्रात नाही तर सायंकाळी, त्यामुळे मला माहिती, बट ह्यांना होत नाही.
हा हा. हम्म.
तर आज वेळ होता थोडासा, तर म्हटलं चला वीस मिनिट का होईना तेवढंच वॉक करा आपण, आणि त्यांना गरज नाही तसं वर्कआउट त्यांचं तिकडे असतंच.
आमचं daily असतं.
हो, पण एक ब बघायलाही मिळेल तुम्हालाही म्हणून.
हो
आणि धमाला पण बाहेर येता येईल, या धमाला पण बाहेर येता येईल, या धमड्याला पण आमच्या वेगवेगळी झाडं,
हो. वड, पिंपळ बरेचसे आहेत.
ज्याला जे शक्य होत आहे त्यांनी. कडुलिंब, हा कडुलिंब पण खूप गुणकारी आहे.
उंबर, जांभळ.
हे बघा, हे तर खूपच व्हॅल्युएबल आहे. तसं तर प्रत्येक झाडाचा रोल आहेच काही ना काही.
बापरे,
किती छान कुंभारे फुटले.
एवढं.
फायनली असं आलंय आपलं झाड, बघू शकता, म्हणजे अगदी त्याला असे मस्त कुंभारे फुटलेले आहेत आणि मस्तच ग्रो होईल ते, कारण जेव्हा आपण लावलं तेव्हा एवढंच ते होतं, एवढंच मस्त झालं.
हम्म. पाऊस आहे आणि माती पोषक आहे ना ग, त्यामुळे ते खूप छान फुललं आहे ग.
आणि काही जणांनी असंही म्हटलेलं आहे की तुम्ही ना चुकीच्या ठिकाणी लावलाय किंवा भिंतीला तडे जाऊ शकतात, बट जो काही पॅच दिला ना झाडं लावण्यासाठी तो एवढाच आहे, त्यामुळे त्याच्याच आत ते लावणं.
हा. आणि इथं भरपूर सारी वडाची लावलेली आहेत ऑलरेडी.
आणि हेच एक नाही, मी पुढे पण आता वॉक करताना दाखवते, खूप सारे आहेत.
कमीत कमी एक दहा झाड आहेत वडाची, आणि विथ परमिशनच लावलेलं आहे आपण.
आणि आम्ही ते विथ परमिशन, आणि त्यांनी जे सांगितलं की म्हणजे कोणकोणती लावली पाहिजे, आम्ही विचारलं होतं, त्यातलं त्यांनी हे आम्हाला रिकमेंड केलं होतं.
हा,
आणि घरात हे झाड केवढंसं होतं,
केवढं वाढत नव्हतं कुंडीत, म्हणूनच आम्ही तो निर्णय घेतला. आता बघा किती छान फुलं आहे, ओळखू सुद्धा येत नाही.
वाटतच नाहीये ते आपलं, म्हणजे ते त्याचं हे कसलं टवटवीत झालंय ना.
हो ना. हो ना.
आणि ते खरंच कुंडीमध्ये असं खूपच पेनफुल अवस्थेत असल्यासारखं होतं.
<laughs>
आणि इथे ना हे पण आहे काय,
लाजाळू भरपूर आहे. किती मला भारी वाटायला लागले माहिती आहे, एवढं छान ग्रो होईल असं वाटलं नव्हतं एवढं लवकर.
आणि ना मेन गोष्ट आपलं घर इथून जवळ असल्यामुळे ना याची काळजी पण घेता येते.
हा.
आणि इथे अशी मंडळी आहेत ना, लिटरली व्हॉलेंटियर स्वतःहून येतात आणि वाटलं ना की गवत काढणे, जेवढा हो जेवढा पॅच होतोय तेवढा काढणे, जेवढा पॅच आपल्याला होतोय तेवढा ही आपण करू शकतो.
हा. हा, खत घालण्यापासून करतात स्वतःहून.
त्यामुळे ते खूप छान आहे खरं तर.
हा,
आणि त्यांच्याकडनं आपल्याला खूप काही शिकायला मिळतं ॲक्च्युली.
मिळतं मिळतं.
या पूर्ण ट्रॅकच्या भोवती बाहेरून आणि आतून दोन्हीकडे झाडं लावलेली आहेत आणि सगळी औषधीही आहेत आणि रेग्युलरसुद्धा झाडं तुम्हाला पाहायला मिळतात. रबर ट्री किती सुंदर आहे हे का?
ते औषधी आहे बघ पलीकडे. नाही नाही, पलीकडे फ्रंटला दिसते मग.
ते काकांना माहिती, त्यांनी आपल्याला रबर ट्री सांगितलं, त्यांना माहिती. हे हे रबर ट्रीच असेल.
हा, ते सेम. सगळ्या प्रकारची झाडं पाहिजे.
आणि केवढे छान आळी वगैरे बनवलेले आहेत त्यांच्या बुडाला. तर एखाद्या सुट्टी दिवशी आम्ही येऊन नक्की करून जाऊ ते. हे बघा किती मोठं आलंय हे. बाहेर
बघू.
तू हात लाव ग. ये
ई.
आम्हाला काही समजत नाही अजून, म्हणून आम्ही काय ते बघतोय.
नुसतं बघतोय आम्ही, म्हणून बाहेर आणायचं. <laughs>
<laughs> कशी बोलतोय ग? दादा कुठे आहे तुझा दादा? Where is your दादा? आम्हाला काहीच समजत नाही अजून असं म्हणता क्षणी तिने लगेच प्रतिसाद दिला. त्यावेळी मला खरं तर खूप असं हे झालं की अरे हिला किती कळतं नाही का, म्हणजे लगेच ती रि रिस्पॉन्स करते प्रत्येक याच्यावरती. तर चला निघालोय आता घरी जाण्यासाठी. वातावरण पावसाचं झालं आणखी, आणि बाळाला तेवढा वेळ तिकडे बाहेर म्हटलं गर्दी पण होईल म्हणून. चलो. जे झाड लावले ना त्या दिवशी एवढं छान फुटलंय ते कुंडीत कसंच एवढं फोपावलं नसतं.
जमिनीवर कवा बी
अगं अशी पानं झालेत त्याची आणि कोंबारे जर सुटलेत त्याला सुंदर.
ही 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 झाडं सगळी अब्दाली होती, कारण माती रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, ए ग ए ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून.
ते तर बाहेर गेले गॅलरीच्या.
रे ये रे पावसा पावसाला मुसळधार, शेत होईल हिरवेगार. ए रे ये रे पावसा पावसाला रिमझिम, अंगण होईल ओले चिम. ये रे ये रे पावसा. कशी वाटली आमची कविता? छान.
दररोज नवीन नवीन गाणे आमचे चालू असतात, काही ना काही आजी शिकवत असते.
हो.
आणि खरंच बाहेर पाऊस आलाय आणि ते दाखवत दाखवत आई तिला गाणं म्हणून दाखवत होती, जेणेकरून हिची कॉन्सेप्ट क्लिअर होईल की पाऊस म्हणजे काय असत, काय असत.
नो जस्ट असं, नो जस्ट असं, नो जस्ट.
हो.
चला लागते मी कामाला. खूप झाला आता टाइमपास, संडे फंडे, आता काम डे डे ना, आता पोट डे.
पोट दे.
आता ह्या पोडीच्या पोटाचं, आमच्या पोटाचं बघायचं. ओले ओले ओले.
सगळे.
चलो बाळासाठी आता मी सगळ्यात अगोदर नाचणी सत्व बनवणार आहे आणि त्यासाठी नाचणीची खीर म्हणू शकता तुम्ही त्याला हवं तर. खूप सोपं आहे, झटपट होतं आणि हेल्दी पण आहे. सो चला रेसिपी दाखवते तुम्हाला. खूप सारे तुम्ही विचारत होता की वर्षा तू बाळाला काय खाऊ घालतेस याची रेसिपी शेअर कर. तर आज फर्स्ट डे, आता हळूहळू दररोज एक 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 शेअर करेल. ते आता कढई ठेवलेली आहे मी आणि सध्या आई घरी जे तूप बनवते किंवा मी बनवते तेच तूप बाळासाठी वापरतोय आम्ही. पण माझं चाललंय की तिच्यासाठी गीर गाईचं तूप मागू म्हणून. सो तुम्हाला काही माहिती असेल तर मला सांगा. आणि म्हणजे कुठून आपण एकदम चांगल्या क्वालिटीचं म्हणजे खात्रीशीर, म्हणजे काही बऱ्याच ठिकाणी आता कसं फसवलं पण जातं की गीर गाईचं म्हणून मग साधंच किंवा मग त्याच्यामध्ये सुद्धा भेसळ असते. तर तसं तूप मला हवं आहे जे की अगदी शुद्ध म्हणजे सात्विक गीर गाईचंच असावं बाळासाठीही आणि स्त्रीसाठीही. आत्तापर्यंत आम्ही घरचंच तूप वापरतो आणि ते पण छानच आहे.
तर हे बघा, हे घरचं तूप आहे, किती वेगळं दिसतं आणि चवीला तर खूप रुचकर लागतं. इथं गॅस ऑन केला आहे, त्याच्यावरती कढई ठेवली आणि तूप टाकलेलं आहे. नाचणी सत्व घेतलेलं आहे मी बाळासाठी इथे आणि आता नाचणीची खीर बनवणार आहोत आपण. तर याच्यामध्ये थोडंसं नाचणी सत्व टाकते. खरं तर बाळासाठी तीन चमचे पुरेसं होतं, परंतु मी थोडं जास्तच टाकले कारण की आईलाही हे आवडतं आणि तिला दाताचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे दात जास्त नाही आहेत त्यामुळे तिला गिळायला ते सोपं जातं. म्हणतात लहान बाळासारखीच अवस्था असते वयोवृद्ध झाल्यानंतर. सो इथं आता गूळ पण खिसून घेतला आहे. तुपामध्ये छान हे नाचणी सत्व भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता दूध घालते. तुम्ही हवं तर पाणीसुद्धा टाकू शकता, ते तुमच्यावरती आहे. आणि याच्यामध्येच गूळ टाकते मी, त्यासोबतच ड्रायफ्रूट्सची पावडर पण टाकते कारण की बाळाला म्हणजे घशामध्ये अडकायला नको. जर मोठे पीस आपण ड्रायफ्रूट्स असे टाकू शकतो, मोठ्यांसाठी बनवत असू, पण मी शक्यतो याच्यामध्ये पावडरच टाकते. ती कशी बनवायची याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा, मी पुढच्या काही व्लॉग्समध्ये ते नक्की शेअर करेन. बाळासाठी इथं नाचणी सत्व तयार झालेलं आहे.
हो, खाऊ आला खाऊ.
तर या इथे आता चहा ठेवला मी गॅसवरती आणि तो उकळतोय तोपर्यंत यांनी जाऊन ना मस्तपैकी बनपाव घेऊन आलेले आहेत. आणि इथे नाचणी सत्व आई आणि स्त्रीसाठी राहिलं शिल्लक, सो ते मी थोड्या वेळाने त्यांना देईलच. आणि इकडे आता आई काळा चहा घेते आणि तिकडे चल म्हटलं तर ती बोलली की पाय दुखतात, मी इकडेच घेते. आणि त्यानंतर मग आम्ही दोघं चहा घ्यायला बसलो.
ब्लॉगर व्हायचं सोपं नाही. यांना मी म्हटलं एवढं कॅमेरा सेट करता का, तर म्हटलं मी नाही. म्हणलं तुम्ही कशाला करता,
आता बघा इथे चहा वगैरे आणून ठेवलं, दुसरे काम करत बसले तर थंडच प्यावं लागणार.
दुसरे काम नाही ब्लॉगिंगचे. मग कसं
सोपं नाही ना, चहा थंड प्यावा लागतो.
मी बऱ्यापैकी दोन दोन तीन पाव ऑलरेडी मी संपून टाकलेले आहेत.
त्यानंतर बरंच.
चहा संपत आलेला आहे आता मला. खूप दिवसानंतर असे पाव ना, लहानपणी असा पाववाला यायचा गल्लीमध्ये आहे ना, ये पाववाले असं म्हणायचा. माझी मान अवघडलेली, तुम्ही मला दादा असं करायला लागले. आणि सकाळपासून मला ती चिडवायला लागली.
आणि आई ना तिकडच्या रूम मध्ये आहे.
हा.
बंद फोटो आम्हाला फोटो
आजारी आहे मी.
तू
सारी मंडळी माग सरका अंगात आलंय बर का.
ए डान्स कर ग पिलू, डान्स.
अशी अशी बोलते करून, अशी बोलते करून,
आया कुठे पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा, लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा.
हात हात असं.
हाताची घोडी. अरे अरे अगत आले, आले बापले, आले बापले, आले बापले, आले बापले.
कपडे वगैरे सुकत घातलेत मी स्टँडला. आणि चला आता स्वयंपाकाचं बघते. आज चपाती आणि भाकरी माझ्याकडे आहे आणि भाजी हे बनवणार आहेत, त्यामुळे माझं जे काही काम आहे ते मी पूर्ण करून घेते, कारण मला परत उद्या क्लास असणार आहे. आज क्लासला सुट्टी असते संडेला, त्यामुळे मग मी बाकीची जी कामं आहेत cleaning ची वगैरे त्यासाठी मला वेळ मिळेल, त्यामुळे इथलं routine आता पटापट आवरून घेते. कणिकसुद्धा छान मुरली आहे, आता पटापट मी चपात्या बनवते, भाकरी टाकते आणि त्यानंतर मग जेव्हा हे येतील बाहेरून त्यावेळी कंटिन्यू करू. आज त्यांच्याकडे भाजी आहे.
ज्या दिवशी क्लासला सुट्टी असते त्या दिवशी असं वाटतं की मी आराम करेन. म्हणजे अगोदरच्या दिवशी प्लॅन करत असतो आपण की मी खूप छान जास्त वेळ झोपणार आणि जास्त काही लोड नाही घेणार आणि मस्त आरामात करणार, पण अहं असं अजिबात होत नाही. उलट सुट्टी दिवशी जास्त कामाचा लोड असतो. खूप साऱ्या गोष्टी करायच्या असतात आपल्याला, आठवडाभराची तयारी करून ठेवायची असते. अर्थात हे भाज्या वगैरे पण घेऊन येतील तर त्यावेळी मला त्या निवडायच्या पण आहेत. आत्ता आईची थोडीफार मदत होते, पण एरवी तर ना सगळं स्वतःच ते करायला लागतं. आणि आठ दिवसाची तयारी अगोदरच करून ठेवली ना की मग आठवडाभर जास्त दगदग होत नाही आणि भाजीला काय बनवू हे बनवू असं होत नाही. त्याविषयीचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल कमेंट नक्की करा, मी लवकरच घेऊन येईन.
भाजीपाला आलेला आहे मस्त. कसं मेन बाजारातून आणलं ना स्वस्त पण मिळतो.
त्यानंतर मी नाश्त्याची तयारी करून घेतली, पण तेवढ्यात हे येताना भाजीपाला घेऊन येताना मिसळ घेऊन आले. तर म्हटलं आता सगळ्यांनी ते गोडाचं बनवलं ते पण खायचं आणि हे पण खायचं. आणि त्यांनी न विचारताच ते घेऊन आले. त्यांनी कदाचित असा विचार केला असावा की तिला आराम भेटेल वगैरे, परंतु ते कसंच पॉसिबल होत नाही कारण की आज cleaning वगैरे आहे. तर म्हटलं चला असू देत, डबल नाश्ता करूया आपण आणि जास्त काम करूया. त्यामुळे मग मस्तपैकी अशी तर्रीदार इथे तुम्हाला दिसत असेल तर मिसळ कोल्हापूर स्पेशल आणलेली आहे यांनी, आणि आता आम्ही खाऊन घेतो.
मी हे का सर्व करते, बाकीचे तुम्ही हे सर्व करा.
तू आमटी वाढ.
होय. वाटते.
तुलाही पाणी छान आहे.
छान आहे ना?
तिखट.
काहीच नाही. तिखट आहे थोडं, पण फीलच नाही मला.
पूर्ण भिजवायची ती वडी, वडी पूर्ण भिजवायची.
हो.